महापालिकेत वाढती अनियमितता, अधिकारी कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती, नागरिकांकडे दुर्लक्ष आणि माहितीचा अधिकार कायद्याचं उल्लंघन या तक्रारींमुळे नागरिक त्रस्त झाले होते. वेळेत अधिकारी कार्यालयात उपलब्ध नसणं, भेट मिळाल्यास नागरिकांचे म्हणणे न ऐकणे तसंच RTI कलम 4(1) नुसार अनिवार्य माहिती वेबसाईटवर आणि दर्शनी भागात न लावणे अशा तक्रारी सातत्यानं वाढत आहेत. अशा स्वरूपाची तक्रार प्रवक्ते पिंगळे यांनी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्याकडे दिली होती. या तक्रारीनंतर अतिरिक्त आयुक्तांनी पालिकेच्या सर्व विभागांना शिस्त लावण्यासाठी परिपत्रक काढलं असून त्यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांवरील जबाबदारी आणखीन वाढली आहे. त्याचबरोबर त्यामुळे नागरिकांना आता अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्या समस्या मांडणं शक्य होणार आहे. केंद्र शासनाचा माहितीचा अधिकार अधिनियम 2005 प्रमाणे 17 बाबींची माहिती कलम 4(1) नुसार संकेतस्थळ फलकावर तिमाही अद्ययावत करणं, नागरिकांनी मागणी केल्यास सर्व अभिलेखांचे अवलोकन सहज उपलब्ध करून देणं, प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाकडे अभ्यागतांना अभिप्रायासाठी अर्ज ठेवणे, अभ्यागतांसाठी निश्चित भेटीची वेळ राखून ठेवणे आणि कार्यालयाबाहेर फलकावर तसं नमूद करणं, पुरेसा वेळ देऊन नागरिकांचं म्हणणं ऐकून घेणं, कार्यालयात हालचाल नोंदवही ठेवणे आणि अधिकाऱ्यांनी कार्यालयाबाहेर पडताना नोंदवहीत नोंद करणं, कार्यालयातून बाहेर पडताना अधिकारी कर्मचाऱ्यांनी वातानुकूलित यंत्रणा, दिवे, पंखे बंद करणं, नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारी, निवेदनं आणि पत्रव्यवहारावर शासनाच्या परिपत्रकानुसार विहित मुदतीत कार्यवाही करणं, कार्यालयीन वेळेत ओळखपत्र आणि गणवेश परिधान करणं असे निर्देश अतिरिक्त आयुक्त रोडे यांनी दिले आहेत.